वर्धा. 67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील दोषी पंच निलेश काबलिया 3 वर्षासाठी निलंबित. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर येथे पार पडली. सेमीफायनलच्या गादीच्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे यांची कुस्ती झाली. त्यामध्ये पृथ्वीराज मोहोळ विजयी झाले. त्या ठिकाणी वाद झाला. बाद झाल्यानंतर त्या ठिकाणी 3 पंच, 3 साईड पंच, 1 पंच अशी 4 जणांची समिती राहते. त्या ठिकाणी आम्ही चौकशीला पुढे जाण्याकरिता एक कमिटी नेमली. विलास कचुरे आंतरराष्ट्रीय पंच आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही कमिटी नेमली. त्या कमिटीमध्ये शिवराज राक्षे तर दोषी आहेच, परंतु त्या ठिकाणी निलेश काबलिया हा पंच दोषी निघाला. त्यामुळे त्यांना देखील 3 वर्षासाठी आम्ही सस्पेंड केले. राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत कुठेही त्यांना रेफरशिप करता येणार नाही. आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत सुद्धा रेफरशिप करता येणार नाही. त्यांनी 7 दिवसात अहवाल सादर करावा, तर पुन्हा आम्ही कमिटी नेमू. त्यात दोषी नसाल तर पुन्हा विचार होईल. आज मात्र 3 वर्षासाठी त्यांना सस्पेंड केले आहे.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर येथे पार पडली. त्यामध्ये पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज द्राक्षे ही सेमीफायनलची गादीवरच्या कुस्तीमध्ये वाद झाला आणि त्या वादामध्ये आम्ही एक कमिटी नेमली. त्या ठिकाणी पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी झाला. त्यानंतर आम्ही एक कमिटी नेमली, विलास कतुरे यांच्या इंटरनॅशनल प्लेअर आहे, पंच आहे तो, त्याच्या अध्यक्षखाली एक कमिटी नेमली. 5 जणांची कमिटी होती आणि त्यामध्ये पंचाचा निर्णय आणि कुस्तीगिराचा यामध्ये थोडा तफावत होती. 4 त्या ठिकाणी साईड पंच, पंच असे मिळून 4 लोक याचा निर्णय देत असते. आणि मग निलेश काबलिया हा जो त्या ठिकाणी पंच होता, त्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर ठेवला म्हणून त्यांना 3 वर्षासाठी आपण निलंबित केलं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघानं. आणि पुन्हा 7 दिवसाची त्यांना वेळ दिली का 7 दिवसात तुम्ही आपला अहवाल महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडे सादर करावा, जेणेकरून कुस्तीगिरावर अन्याय होऊ नये आणि पंचावरही अन्याय होऊ नये, म्हणून या दोघालाही आम्ही संधी दिली.